Natural Corrupt Party, सत्तर हजार कोटींचा घोटाळा आणि चक्की पिसिंग ही वाक्य आठवली की आजही भाजपच्या कार्यकर्त्यांच्या अंगावर काटा येतो. पण ज्यांच्यावर हे आरोप झाले तेच अजित पवार आता काय म्हणतायत माहितीये? ज्यांनी ज्यांनी माझ्यावर सत्तर हजार कोटींचे आरोप केले त्या सगळ्यांसोबत मी आज सरकारमध्ये बसलोय ना. अजित दादांच्या या एका वाक्याने भाजपची बोलती बंद केली आणि स्वतःच्याच क्लीन चिटवर शिक्कामोर्तब केलंय. काय आहे या विधानाचा खरा अर्थ, पाहूया आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bol mh. राजकारण किती विचित्र असतं बघा. कालचे शत्रू आजचे मित्र होतात आणि कालच्या शिव्या आजच्या ओव्या होतात. Pimpri Chinchwad म्हणजे अजित दादांचा बालेकिल्ला. इथे दादा काय बोलणार याकडे सगळ्यांचे लक्ष होतं आणि दादांनी निराश केलं नाही. त्यांनी थेट त्या विषयाला हात घातला जो विषय भाजपला सध्या सर्वात जास्त अनकम्फर्टेबल करतो, तो म्हणजे सिंचन घोटाळा आणि सत्तर हजार कोटींचे आरोप. अजित पवारांनी भर सभेत अत्यंत स्पष्ट शब्दात भाजपला आठवण करून दिली की तुम्हीच माझ्यावर आरोप केले होते आणि आज सत्तेसाठी तुम्हीच मला सोबत घेतलंय. हे विधान वरकरणी साधं वाटत असलं तरी आज भाजपच्या नैतिकतेवर मोठा घाव घालण्यात आलाय. सर्वात आधी अजित पवार नेमकं काय म्हणाले ते शब्दात समजून घेऊया. Pimpri Chinchwad महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी अजित पवारांची पत्रकार परिषद झाली. यावेळी अजित पवार यांनी Pimpri Chinchwad महानगरपालिकेतील सत्ताधारी भाजपवर आरोप केले. ज्यांनी ज्यांनी माझ्यावर सत्तर हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप केले त्या सगळ्यांसोबत मी आज सरकारमध्ये बसलोय ना. आरोप करणारे आणि ज्यांच्यावर आरोप झाले ते एकत्रच काम करत आहेत. बघा दादांची स्टाईल बघा. ज्यांनी वाक्य मवाळपणे नाही तर एका अधिकाराने उच्चारले, याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की माझ्यावरचे आरोप खोटे होते हे आता सिद्ध झाले. कारण जर आरोप खरे असते तर भाजपने मला सोबत घेतलं नसतं. म्हणजेच अजित पवारांनी स्वतःच्या क्लीन चिटचा दाखला देण्यासाठी भाजपच्या कृतीचा वापर केलाय. जर मी भ्रष्टाचारी असतो तर तुम्ही मला उपमुख्यमंत्री का केलं, हा विचारलेला प्रश्न या वाक्यात दडलेला आहे. आता थोडं मागे जाऊया. फ्लॅशबॅक दोन हजार तेवीस तुम्हाला आठवतंय? अजित पवार भाजपसोबत येण्याच्या फक्त चार दिवस आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी भोपाळमध्ये काय म्हणाले होते? मोदींनी स्पष्ट म्हटलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेसवर सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचा आरोप आहे, मी गॅरंटी देतो की कारवाई होणार. आणि त्याही आधी देवेंद्र फडणवीस ज्यांचं ते वाक्य महाराष्ट्राच्या इतिहासात अजरामर झालंय, Ajit Pawar चक्की piecing and piecing and piecing. आज अजित पवारांचे हे विधान ऐकताना देवेंद्र फडणवीस आणि भाजप कार्यकर्त्यांना काय वाटत असेल? ज्या नेत्यावर भ्रष्टाचाराचे रान उठवून भाजपने सत्ता मिळवली, आज तोच नेता बाजूला बसून हसतोय आणि म्हणतोय बघा आपण सोबत आहोत. अजित पवारांनी हे विधान करून भाजपच्या अँटी करप्शन नरेटिव्हची आवाज काढून टाकली.
पण मित्रांनो, राजकारणात काहीच अकारण नसतं. अजित पवारांनी आताचा जुना मुद्दा का उकरून काढला? सर्वप्रथम महानगरपालिका निवडणूक. अजित पवारांना मतदारांना सांगायचं की माझ्यावरचे आरोप हे फक्त राजकीय होते, खुद भाजपने मला स्वीकारले म्हणजे मी निर्दोष आहे. द्वितीय, भाजपला इशारा. जागा वाटपाच्या वाटाघाटी सुरू असताना भाजपला त्यांची जागा दाखवण्यासाठी तर हे विधान नाही ना, मला डिवचू नका, नाही तर तुमची जुनी विधान मीच तुमच्या विरोधात वापरेल, असा हा गर्भित इशारा असू शकतो. नंतर तृतीय, कार्यकर्त्यांचे मनोबल. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना जे सतत गद्दार किंवा भ्रष्टाचारी म्हणून हिनवलं जातं त्यांना उत्तर देण्यासाठी दादांनी हे हत्यार पुरवलं आहे. या विधानानंतर सोशल मीडियावर पुन्हा एकदा भाजप वॉशिंग मशीन म्हणजेच BJP Washing Machine हिची चर्चा सुरू झाली आहे. विरोधक म्हणताय, बघा अजित पवारांनीच कबुली दिली की भाजपने त्यांना पवित्र करून घेतलंय. पण ह्यात सामान्य मतदार म्हणून आपली अवस्था काय? दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस मध्ये ज्या मतदारांनी सत्तर हजार कोटींचा घोटाळा ऐकून भाजपला मतदान केलं त्या मतदारांची ही फसवणूक नाही का? जर आरोप खोटे होते तर मग भाजपने रान का उठवलं? आणि जर आरोप खरे होते तर अजित पवार मंत्रिमंडळात कसे? अजित पवारांच्या या एका वाक्याने भाजपची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. भाजप या विधानावर टाळ्याही वाजवू शकत नाही आणि निषेधही करू शकत नाही. पिंपरी चिंचवडमध्ये बोलताना दादांनी फक्त भ्रष्टाचारावर भाष्य केले नाही, तर त्यांनी भाजपच्या स्थानिक नेत्यांनाही टोमणे मारले. अजित पवार म्हणाले, काही जण म्हणतात दादांना आता मते का द्यायची, पण काम मीच करतोय ना. यावरून स्पष्ट होतंय की वरती युती झाली असली तरी जमिनीवर भाजप आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये अजूनही वितुष्ट आहे. अजित पवारांचा हा हल्लाबोल मित्र पक्षावर कमी आणि विरोधकावर जास्त वाटत होता, पण तो घाव मात्र मित्रालाच बसलाय. शेवटी प्रश्न तोच उरतो, राजकारणात तत्वांना काही किंमत उरली आहे का? सत्तर हजार कोटींचा आकडा आता फक्त एक जुमला बनून राहिलाय का? अजित पवारांच्या या विधानाकडे तुम्ही कसं बघता? हा त्यांचा प्रांजळपणा आहे की भाजपला मारलेली चुपराक? तुमचं मत खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bol mh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.